ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. मात्र या मूर्तीच्या निर्मितीत बदलापूरच्या कलाकाराचा देखील सहभाग आहे. बदलापूरमधील राष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार सचिन जुवाटकर यांनी रेखाटलेल्या रामलल्लाच्या चित्रातील काही भाग या मूर्तीच्या निर्मिती करताना समाविष्ट करण्यात आला आहे. देशातील निवडक चित्रकारांना रामलल्लाचे चित्र रेखाटण्यास सांगण्यात आलं होतं. त्यात सचिन जुवाटकर यांचा समावेश होता. या रेखाटलेल्या सर्व चित्रातून रामलल्लाची मूर्तीची निर्मिती करण्यात आली आहे. आपला या रामलल्लाच्या निर्मितीत सहभाग होणे ही मोठी अभिमानाची बाब असल्याचं सचिन जुवाटकर यांनी सांगितलं.
नमस्कार. अं, खरं म्हणजे फार भाग्यवंत आहे मी. अं, प्रभू रामचंद्रांचं जे अयोध्येमध्ये रामलला रामललाचं जे मंदिर बनत आहे अयोध्येत रामाचं, त्याच्यामध्ये माझा एक सहभाग राहिलेला आहे की मूळ जी रामाची मूर्ती बनते त्याच्यासाठी जे स्केचेस मागवले गेलेले, तर त्याच्यामध्ये काही निवडक स्केचरमध्ये ज्या चार स्केच निवडले गेले होते किंवा समोर आले होते, तर त्याच्यामध्ये वासुदेव कामत आणि इतर सुद्धा चित्रकार होते. तर आमची मीटिंग दिल्लीला झाली होती आणि तिथे नृपेंद्र मिश्रा साहेब, हा गोविंद गिरीजी महाराज, गोविंददेव गिरीजी महाराज आणि असे अनेक राम मंदिर न्यास समितीची माणसं होती. तिथे मी पी पी टी आणि त्याचं सगळं प्रेझेंटेशन दिलं होतं. तर मी फार भाग्यवंत की मला या सगळ्यामध्ये मोठा एक मला एक चान्स मिळाला तिथे आणि मला मी फार भाग्यवंत आहे. खरं तर मला एक आठवण सांगावीशी वाटेल की बालपणी बाबरी मस्जिदची वीट उपटायसाठी मी जाणार होतो कारसेवक म्हणून, पण प्रभू रामचंद्राने ते आज लक्षात ठेवून मला थेट त्याच्या पायी माझी सेवा रुजू करून घेतली. मुळात हे हा विषय असा झाला नंतर की जे ड्रॉइंग मी सबमिट तिकडे केलं त्याच्यामध्ये चार स्केच किंवा जी निवडली गेली त्या सगळ्या स्केचमधून थोडं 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 तिथे समावेश करून एक मूळ मूर्ती बनवली जाते आणि ती लवकरच बावीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर येणारच आहे. आणि मी फार भाग्यवंत आहे, मला आपल्या जनसामान्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला म्हणून मी तिथपर्यंत पोहोचू शकलो. आणि विशेष करून मला नितीन देसाईंची मला फार आठवण करून द्यावीशी वाटेल, कारण मला तिथे स्केच पाठव याच्यासाठी प्रवृत्त करणारे नितीन दादा होते आणि त्यांचं खरोखरच मला आज आठवण येते आणि मी त्यांना पुन्हा नमस्कार करतो. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.